गोब्बरवेडगीचा किल्ला पाहण्यासाठी आपण आता आलो आहे. गोब्बेरवाडगी हा किल्ला जो आहे, गाव गोब्बेरवाडगी, तालुका जवारगी आणि जिल्हा कलबुर्गी म्हणजे गुलबर्गा या ठिकाणी असणारा हा एखंडा बुरुज आहे. खूप सुंदर बुरुज आहे हा. या भागात आल्यानंतर नक्की हा किल्ला करा. धन्यवाद. गोब्बेरवाडगीचा किल्ला पाहण्यासाठी आपण आता आलो आहे. असा बुरुज आहे, एकमेव बुरुज. या साईडनं आपण बघू जायला रस्ता आहे का. जायला इथं, परंतु वरती मंदिर आहे तिथं. गोब्बेरवाडगीच्या किल्ल्यामध्ये वरील भागात आल्यानंतर आपल्याला असं पाहायला भेटत आहे. हा पायरी मार्ग आहे. इथं हे असं आहे देवीचं मंदिर इथं आणि ह्या बाजूला एक चोर दरवाजा आहे. आतमध्ये गेलेला मार्ग आहे हा एवढा. आपण या अशातून वर आल्यानंतर मार्ग गेला आहे व हा एक पाहायला भेटतो आपल्याला बरोबर. वरती अडचण आहे, त्याच्यामुळे जास्त फिरता येत नाही. या छोट्याशा दरवाजामधून आपण वर जातो आणि वरती गोल राऊंड आहे पूर्ण नजर ठेवण्यासाठी. किल्ल्याची पाठीमागची बाजू. चला, छोटेखानी किल्ला आहे, 10 मिनिटात पाहून होतो हा किल्ला. एक असं देवीचं मंदिर आहे इथून.
बाजूला घर आहेत अशी सर्व. आणि या भागातील घरांचे वैशिष्ट्य म्हणजे आपण पाहू शकतो असं घोडे लावलेले आहेत.